सोलापूर शहर व शहर हद्दवाढ भागातील थकीत मालमत्ताधारकांना सूचित करण्यात येते की सध्या करसंकलन विभागामार्फत मोठ्या प्रमाणावर जप्तीची व पाणीपुरवठा खंडित करण्याची कारवाई चालू आहे. या संदर्भात कारवाईसाठी अथवा मालमत्ता करवसुलीसाठी गेले असता अनेक नागरिक हे अभय योजना कधी लागू होणार आहे किंवा मनपा कर शास्तीमध्ये माफी कधी मिळणार आहे अशी विचारणा करत आहेत. त्यावरून हे सूचित करण्यात येत आहे की महापालिकेची अभय योजना किंवा विलंब शास्ती माफीची योजना 31 डिसेंबर 2023 पासून बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे मनपा शास्ती विलंब दंडासह मालमत्ता करवसुलीची कारवाई करण्यात येत आहे. पुनश्च अशा प्रकारची कोणतीही अभय योजना लागू केली जाणार नाही. तरी थकीत मालमत्ताधारकांनी त्वरित आपला मालमत्ता कर भरावा असे आवाहन सोलापूर महानगरपालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.